कर्जत तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या कर्जत तालुका अध्यक्षपदी दीपक श्रीखंडे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. खासदार सुनील तटकरे यांच्या उपस्थितीत त्यांच्या नावाची अधिकृत घोषणा करण्यात आली असून त्यांना नियुक्तीपत्र देण्यात आलंय. माजी तालुका अध्यक्ष भगवान चंचे यांचा कार्यकाळ संपल्यानं ही पदाची जागा रिक्त झाली होती. त्या रिक्त जागी दीपक श्रीखंडे यांची नियुक्ती करण्यात आली आहे.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लक्षात घेता कर्जत तालुक्यात राजकीय उलथापालथी होण्याची शक्यता आहे. निवडणुकीस अद्याप वेळ असला तरी अनेक राजकीय नेते आपापल्या मतदारसंघात जोरदार मोर्चे बांधणी करताना दिसत आहेत. नुकताच सुधाकर घारे यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादीत रिक्त पदांवर नव्या पदाधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली. कर्जत राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांचा कार्यकाळ संपुष्टात आल्यानं नव्या कार्यकर्त्यांना संधी देऊन पक्ष संघटन मजबूत करण्यासाठी पक्षश्रेष्ठींनी नव्या नेमणुका केल्या आहेत. कर्जत तालुका अध्यक्षपद रिक्त झाल्यामुळे त्या पदासाठी अनेक नावं चर्चेत होती. अखेर राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांनी दीपक श्रीखंडे यांच्या नावाची अधिकृत घोषणा केली. दीपक श्रीखंडे हे सावेळे जिल्हा परिषद वॉर्डमधील एक अनुभवी राजकीय नेते आहेत. ते यापूर्वी पंचायत समिती सदस्य तसंच विरोधी पक्षनेते म्हणून कार्यरत होते. श्रीखंडे हे तरुण, तडफदार आणि मनमिळाऊ स्वभावाचे असून सामाजिक कार्यकर्ते म्हणूनही त्यांची ओळख आहे. ते सुधाकर घारे यांच्यासोबत राष्ट्रवादीत निष्ठेनं कार्यरत आहेत. त्यांची संयमी आणि शांत भूमिका आणि जनसामान्यांमधील लोकप्रियता पक्षासाठी निश्चितच फायदेशीर ठरणार आहे. 2024 मधील विधानसभा निवडणुकीत सुधाकर घारे यांना सावेळे जिल्हा परिषद वॉर्डमध्ये 2 शिवसेना उमेदवार असतानाही चांगले मताधिक्य मिळवून देण्यात दीपक श्रीखंडे यांचा मोलाचा वाटा होता. त्यामुळेच पक्षानं त्यांच्यावर विश्वास ठेवत त्यांना तालुका अध्यक्षपदाची जबाबदारी दिली आहे. एकूणच सुधाकर घारे यांनी सर्वसामान्य कार्यकर्त्यांना संधी देत पक्षाची संघटन बांधणी सुरू केली असून याचा फायदा प्रत्यक्षात त्यांना आणि पक्षाला किती होतो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.